नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण गुरुकृपामध्ये आहोत. आता स्वामींच्या मी मूर्त्या दाखवणार तुम्हाला. जसं की ही स्वामींची मूर्ती आहे, कमीत कमी एक फुटाची मूर्ती आहे. तसंच हे नवीन आपल्याकडे सिंहासन आलेले आहेत. ही रामलल्लाची मूर्ती आहे, तसंच शंकर महाराज यांची आहे आणि ही स्वामी समर्थांची एकदम सुबक छान आणि सुंदर अशी मूर्ती आलेली आहे. या स्वामींच्या मूर्तीला मागणी पण भरपूर आहे. जर कोणाला हवी असेल तर आपल्याकडे गुरुकृपामध्ये आता अवेलेबल झालेली आहे. तर हवी असेल तर नक्की एकदा भेट द्या. श्री स्वामी समर्थ, Gurukrupa, गणेश गल्ली, Lalbagh, Mumbai. धन्यवाद. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा. सांगा.
तर आज आपल्याकडे जी छोटी छोटी झाडं आलेली आहेत ती आपल्या एनर्जी ग्रोथ करण्यासाठी किंवा ऑफिसच्या डेस्कवर ठेवण्यासाठी, त्यात गोमती चक्राचं झाड आहे, त्यानंतर रुद्राक्षाचं झाड आहे, रोज कॉड आहे, त्याच्यानंतर सिट्रीन आहे, त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन्स आहेत जे तुम्हाला एनर्जी ग्रोथ करण्यासाठी तुम्ही ऑफिसमध्ये ठेवू शकता, किचनमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या जिथे चांगलं कार्य आहे तिथे तुम्ही ठेवू शकता आणि तुमची एनर्जी ग्रोथ करू शकता. ओके, तर हे तुम्ही जर हवं असेल तर Gurukrupa Lalbagh गणेश गल्लीमध्ये तुम्ही येऊन अवश्य भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत आपल्या दुकानातील सिंगिंग बाउल. जसं की हे बाउल आहे, हे आपण घरामध्ये वाजवल्यामुळे त्याच्या ध्वनीमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान होते. जसं की तिबेटियन वाद्य आहे, तुमच्या ध्यान धारणेसाठी किंवा मांगल्यमय वातावरणासाठी हे वाजवलं जातं. जर कोणाला हवं असेल तर गुरुकृपामध्ये नक्की संपर्क करा. Gurukrupa, गणेश गल्ली, Lalbagh, Mumbai. धन्यवाद. ही रुद्राक्षाची माळ एक मुखी ते चौदा मुखी, त्याच्यामध्ये गणेश रुद्राक्ष पण मिळेल तुम्हाला बघायला. तुळशीची एकशे आठ मण्यांची माळ आहे आपल्याकडे, ही खास आपण वृंदावनवरनं मागवली. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील बहुमूल्य अशा स्फटिकाच्या माळा. जसं की हे तुम्हाला बघायला मिळणार नाही इकडे, हे स्पेशल आहे आपल्याकडे, हे आपण बनवून घेतो. आपल्याकडे अशी स्फटिकाची माळ आहे, या प्रकारे स्फटिकाची माळ आहे, त्याच्यामध्ये डायमंड कटिंग आहेत, या या कवडीच्या माळा आहेत. जसं की हे रुद्राक्षाची स्पेशल माळ आहे आपल्याकडे. ही रुद्राक्षाची माळ एक मुखी ते चौदा मुखी, त्याच्यामध्ये गणेश रुद्राक्ष पण मिळेल तुम्हाला बघायला. हे बघा इकडे खाली एक मुखी, चौदा मुखी, एक ते चौदा मुखी रुद्राक्षाची माळ आहे. तसं ही अशी तुळशीची एकशे आठ मण्यांची माळ आहे आपल्याकडे, ही खास आपण वृंदावनवरनं मागवलेली आहे. जशी की बघू शकता एवढी तुळस तुम्हाला बघायला मिळणार नाही, पण आपल्याकडे ही आपण बनवून देतो खास लाकडापासून तुळशीच्या. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या माळा मिळतात, स्पेशालिटी आपली त्याची. तर कोणाला हवे असतील तर नक्की Gurukrupa धार्मिक ग्रंथ मंडळ गणेश गल्लीला भेट द्या. धन्यवाद.
त्यांच्या पायात घालण्यासाठी हे पैंजणासारखं पायरेटचं.
नमस्कार मंडळी, Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याकडे आज पायराईट बद्दल वस्तू आलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल बोला.
तर पायरेटमध्ये आपल्याकडे आता या फ्रेम्स आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे, श्रीयंत्राची आहे, त्याच्यानंतर पायरेट संदर्भातली झाडं आहेत, ही जी तुम्ही अं, लक्ष्मी प्राप्ती करता त्याप्रमाणे ब्रेसलेट आहेत, पायरेटच्या माळा आलेल्या आहेत, खास एकशे आठच्या तुम्ही जप करू शकता. अं, हा डेस्कटॉपवर ठेवण्यासाठी एक बॉल आलेला आहे. त्यानंतर स्त्रियांच्या पायात घालण्यासाठी हे पैंजणासारखं पायरेटचं हे सुद्धा आहे.
हे एक आहे.
त्याच्यानंतर हे हँगिंग तुम्ही ऑफिसमध्ये किंवा तुमच्या डेस्कच्या इथे जर तुम्ही हँगिंग करून ठेवलं, हे लक्ष्मी प्राप्ती करता सगळ्यात उत्तम प्रभावी. याचं पायरेटची वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे सगळे वस्तू आलेले आहेत.
तसंच हे सेवन चक्राचं झाड आलेलं आहे, हे पण आपल्या घरी किंवा डेस्क डेस्कवर वगैरे ठेवतात. तर कोणाला हवं असेल तर नक्की Gurukrupa गणेश गल्ली Lalbagh Mumbai संपर्क जरूर करा. धन्यवाद. बाहेरची पीडा किंवा काही दृष्ट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही, हे त्याला वरदान होतं. नमस्कार मंडळी, Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत आपल्या दुकानातील कीर्तिमुख. याला कीर्तिमुख म्हणतात. जसं की तुम्ही साऊथला गेलात तर सगळ्या देवळांमध्ये हे कीर्तिमुख सगळीकडे असतं. तसं आपण पंढरपूरला गेलो, अक्कलकोटला गेलो तर तिथे पण तुम्हाला हे कीर्तिमुख बघायला मिळेल. देवाऱ्याच्या वरती असतं. हे आपण घरच्या दरवाजाच्या वरती लावायचं असतं. त्याचं कारण आहे की बाहेरची पीडा किंवा काही दृष्ट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही, हे त्याला वरदान होतं शंकरांचं. त्यामुळे हे सगळीकडे घरावर लावलं जातं. जर कोणाला हवं असेल कीर्तिमुख तर नक्की Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली Mumbai Lalbagh इथे अवेलेबल आहे. जर हवं असेल तर नक्की भेट एकदा दुकानाला भेट देऊ शकता. धन्यवाद. ही सिंह रास आहे, त्याला टायगर आहे, तसंच सिट्रीन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे राशीचे आपल्याकडे उपरत्न ब्रेसलेट आलेले. नमस्कार मंडळी, Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत ब्रेसलेट, Crystal bracelet आहेत. हे राशीप्रमाणे आहेत. जशी की कुंभ राशी आहे तर कुंभ राशीसाठी क्लिअर कॉर्ड म्हणजे स्फटिक, तसंच हा एक्वा असं म्हणजे त्याचं कॉम्बिनेशन आहे, ते कुंभ राशीसाठी चालेल. जसं की सिंह रास आहे त्याला टायगर आहे, तसंच सिट्रीन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे राशीचे आपल्याकडे उपरत्न ब्रेसलेट आलेले आहेत. जर कोणाला हवे असतील तर नक्कीच Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली Mumbai संपर्क अवश्य करा. धन्यवाद.